Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला पिण्याच्या पाण्यासाठी बिलाची होळी करत शिंदे गट शिवसेनेचे आंदोलन. अकोल्यात एकनाथ शिंदे यांच्या गटाचे अश्विन नवले, जिल्हा प्रमुख शिंदे गट शिवसेना अकोला यांनी पिण्याच्या पाण्यासाठी जोरदार आंदोलन केले. अकोला शहराला मागील काही महिन्यापूर्वी दूषित पाणी पुरवठा होत असल्याने अनेकांचे आरोग्य धोक्यात आले. इतकेच नाही तर अकोला महापालिकेने अकोलेकरांना अवाजवी पाणी बिल पाठवल्याचा आरोप शिवसेनेने या दरम्यान केला. तर याच पाणी बिलाची शिवसेनेने महापालिकेतच होळी केली. तसेच सुधारित बिल आल्याशिवाय अकोलेकरांनी पाणी बिल भरू नये असे आवाहनही शिवसेनेने केले. तर आज शिवसेनेचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले होते. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात हे आंदोलन करण्यात आले. अकोलेकरांना होत असलेल्या दूषित पाणीपुरवठा विरोधात शिवसेनेने आक्रमक होत चक्क पाणीपुरवठा अधिकाऱ्याला दूषित पाणी प्यायला देण्याचा प्रयत्न केला. तसेच पाणी बिल अधिकाऱ्यांच्या टेबलावर फेकून दिले. अख्खा कार्यालय शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गजबजला होता. तर काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी थेट महापालिका कार्यालयातील खुर्चीवर चढत घोषणाबाजी केल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
आज गेल्या एक दोन महिन्यापासून अकोला शहरामध्ये ज्या पद्धतीत दूषित पाणी येऊन राहिलं, अनेक तक्रारी करून अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा वारंवार मला असं वाटतं की गेल्या दोन महिन्यापासून आम्ही सांगून राहिलो, पण अमोलजी डोईफोडे जे अधीक्षक आहेत त्यांच्याकडे तीन विभागाचा चार्ज आहे. पाणी पुरवठा विभागाचा चार्ज आहे, विद्युत विभागाचा आहे, नगर सचिव आहे. मला असं वाटतं तीन विभागाचं काम त्यांच्याच्याने त्याच्या कामाच्या जास्त लोड होऊन राहिला. त्यामुळे आयुक्तांना सुद्धा आम्ही ते पत्र देऊन राहिलो की यांच्याकडे जितकं यांच्याच्याने झेपेल तेवढंच काम देण्यात यावे. आणि गेल्या दोन महिन्यापासून जे पाणी येऊन राहिलं त्याच्यामुळे अनेक लोकांना दवाखान्याच्या चकरा माराव्या लागत आहेत आणि पाणी तर मिळतच नाहीये. त्यात बिलं जे बिलं म्हणजे नळाची बिलं दिले ते अवाढव्य बिलं दिलेली आहेत. म्हणजे एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपये, पन्नास हजार रुपये एका परिवाराला जे बिल दिलं जातं ते एकशे वीस रुपये कुटुंब म्हटलं जातं. काही सलम एरिया साठ रुपये कुटुंब म्हटलं जातं, परंतु नव्वद हजार रुपये, एक लाख रुपये हे कुठलं यांचं कॅल्क्युलेशन आहे हेच मला लक्षात येत नाहीये. त्यामुळे आज डोईफोडे साहेबांना सांगितलं, पुढच्या वेळेस जर असं पाणी आलं तर आज तरी आमच्या शिवसैनिकांनी शांततेने घेतलं, पुढच्या वेळेस आम्ही शांततेने घेणार नाही. ते पाणी डोईफोडे साहेबांना पाजल्याशिवाय राहणार नाही. दुसरा विषय, जे बिलं दिलेत ते सुधारित बिलं दिल्या द्यावे आणि त्याच्यानंतरच बिलाचं वाटप व्हावं. अकोलाकरांना आमचं आव्हान आहे, जोपर्यंत सुधारित बिलं येत नाही तोपर्यंत पाणीपट्टीचं कुठलंही बिल भरू नये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.